न्यूयॉर्क पर्यंत जाऊ शकतो एवढी याची क्षमता आहे.
हं, हं, हं.
आणि फ्युल कॅरिंग कॅपॅसिटी भयंकर जास्त असल्यामुळे हा ऍक्सिडेंटची भयानकता जरा जास्त वाढलेली आहे.
हं. पण ही जी सर विमानं असतात बोईंगची, याच्यामध्ये साधारणपणे काही काही विमानांमध्ये चार इंजिन असतात, काहीमध्ये दोन इंजिन असतात. तर कदाचित यामध्ये असं झालेलं असू शकतं का की दोन्ही इंजिन त्यांनी कदाचित ती फेल झालेली असू शकतात किंवा आणखी काही कुठल्या गोष्टी असू शकतात?
पूर्वी जे जम्बो सेव्हन फोर सेव्हन होतं त्याच्यामध्ये चार इंजिन्स असायचे आणि मग त्याच्यानंतर तो समुद्र पार करण्यासाठी रेग्युलेशन्स असे होते की तीन इंजिन्स असावी लागतात.
हं. हं.
परंतु नंतर इंजिन्स आणि विमानं एवढी आधुनिक झाली की त्याच्यातून आपल्याला तीन इंजिन्सची जे रेग्युलेशन होतं ते कमी केलं आणि दोन इंजिन्सची विमानं जी त्याला इटॉप सर्टिफाईड म्हणतात, तर ती अशा प्रकारची विमानं आपण समुद्र क्रॉस करण्यासाठी वापरली जाऊ शकतात रेग्युलेशन्सच्या हिशोबाने, कारण विमानं फार आधुनिक झालेली आहेत आणि तशा प्रकारचं हे विमान होतं.
हं. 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 हं, हं, हं. हं, हं. पण सर, ह्या विमानाबद्दल जर म्हणायचं झालं तर इंटरनल कुठल्या गोष्टी असं असू शकतात की ज्यामुळे कदाचित हे विमान कोसळलेलं असेल आणि कदाचित काही गोष्टी एक्सटर्नल सुद्धा असू शकतात, तर त्या कुठल्या गोष्टी असू शकतात, काय तर्क नेमका सांगतो, काय अंदाज लावता येईल जरी तपासाचा भाग असला तरी सुद्धा?
दोन हजार दोन हजार चौदा साली इंडक्ट केलेलं विमान आहे आणि हे विमान दोन हजार चौदा पासून आतापर्यंत अव्याहतपणे वापरलं जात असणार आणि त्याच्यामुळे एवढ्या फ्लाईट झाल्याच्या नंतर अचानक हा जो ऍक्सिडेंट झालेला आहे तो तांत्रिक बिघाडामुळे झालेला आहे.
हं. हं. हं.
हे तांत्रिक कारण हे आहे की विमानाची दोन्ही इंजिन बंद झाली असतील, पण ती बंद का झाली असतील ह्याच्याबद्दल अनेक तर्कवितर्क असू शकतात, सॅबोटॅज सुद्धा असू शकतो
हं.
आणि बऱ्याचशा गोष्टी असू शकतात. मला फ्युल हे मुख्य कारण वाटतंय.
हं. हं, हं. पण सर, साधारणपणे कुठलंही विमान असेल ते कुठलंही विमान टेक ऑफ करताना किंवा लँडिंग करताना सगळ्यात जास्त त्याला पॉवर लागते असं आत्तापर्यंत ऐकिवात आहे. तर ही सिस्टीम नेमकी कशी काम करते, त्यावेळेला इंजिनवर कशा पद्धतीनं लोड असतो?
इंजिन म्हणजे आता.